नमस्कार, मी राहुल पाटील, मुंबई अध्यक्ष सहकार भारती आणि अध्यक्ष मुंबई विभाग certified auditors association. The सह्याद्री cooperative bank limited मुंबईच्या सर्व सभासद बंधू भगिनींना नमस्कार. आपणास माहीत आहे की बँकेची पंचवार्षिक निवडणूक त्याचं मतदान रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. खरं तर परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि जर परिवर्तन चांगल्या गोष्टीसाठी होत असेल तर ते आवर्जून आपण त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आज या सहकार सह्याद्री परिवार पॅनलमध्ये आमचे ऑडिटर मित्र विजय शेलार, त्यानंतर अरविंद साळुंखे, त्याच्यानंतर हेमंत निंबाळकर हे आज संचालक पदासाठी उभे आहेत. व्यवसायानं लेखापरीक्षक असून सहकार भारतीचे सुद्धा ते कार्यकर्ते आहेत आणि सहकार भारतीचे कार्यकर्ते हे कामच आहे की संस्कारितरित्या असलेले कार्यकर्ते हे सहकारी संस्था चालवण्यासाठी सक्षम करणं. त्यामुळं या बँकेच्या उद्धारासाठी, सभासदांच्या हितासाठी आपण सर्वांनी हे सहकार भारती पुरस्कृत उमेदवार विजय शेलार, हेमंत निंबाळकर आणि अरविंद जाधव, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी यांना या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी निवडून द्यावं, जेणेकरून सभासद हित जपलं जाईल. आज हे आमचे संस्कारित कार्यकर्ते त्या पदावरती गेल्यानंतर निश्चितच सह्याद्री बँकेच्या उद्धारासाठी हिरिरीनं काम करतील. तसंच आपले लेखापरीक्षक सर्व बंधूंना माझी विनंती आहे की आज आपले हे ऑडिटर मित्र एक बँकेचं नेतृत्व करतायत, तर त्यासाठी सुद्धा आपण आपल्या परिचयाचे सभासद असतील, सभासद भगिनी असतील, यांच्यामध्ये जनजागृती करून आपल्या सह्याद्री परिवार पॅनलच्या उमेदवारांना निवडून येण्यासाठी सहकार्य करावं. धन्यवाद. जय हिंद, जय सहकार.